Sinnar Phata Nashik road येथील बाजार समितीच्या आवारातून कत्तलीसाठी आणलेल्या सात गोवंश जनावरांची सुटका करण्यात गुंडाविरोधी पथकास यश आले आहे. याबाबत माहिती अशी की, सिन्नर फाटा येथील बाजार समितीतून गोवंशीय गायी कत्तलीसाठी घेऊन जाणार आहेत अशी माहिती गुप्त खबऱ्यांमार्फत गुंडाविरोधी पथकाला मिळाली. यावरून वरिष्ठांनी गुंडाविरोधी पथकाचे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव यांचे पथक बाजार समितीत पाठविले. या पथकाने सापळा रचला असता बोलेरो क्रमांक एम एच शून्य पाच आर एकसष्ट अकरा हे वाहन बाजार समितीतील पडीक जागेत येऊन थांबले. यावेळी गुंडाविरोधी पथकाने लगेच छापा टाकून वाहन व चालकास ताब्यात घेतले. या वाहनात चार तर पडीक जागेत तीन अशी सात गोवंश जातीची जनावरे मिळून आली. पडीक जागेतील जनावरे ही मुस्तगीन हरून कुरेशी राहणार वडाळा गाव यांच्या सांगण्यावरून गोपीनाथ रतन सोनवणे वय अठ्ठेचाळीस राहणार मार्केट यार्ड शेजारी हे सांभाळत होते. ही जनावरे वडाळा गाव येथे नेण्यात येणार होती. पोलिसांनी दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून सात जनावरे आणि पिकअप असा पाच लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपींना पुढील तपासासाठी nashik रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या यशस्वी कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके आदींनी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे तसेच राजेश राठोड, कल्पेश जाधव, सुनीता कवडे या गुंडाविरोधी पथकाचे अभिनंदन केले आहे. Dainik Bhramar, Nashik.